आमचं ना आज आहे शनिवार. आता तीन वाजले आहेत. आता बघा मी इथलं अंगण इथं तुम्हाला
तीन नाही, चार वाजून गेलेत.
आता मी तुम्हाला बाहेर दाखवते.
मोठ्याने बोल की व्हायचं,
हा.
मोठ्याने बोलायचं. लाव का मोबाईल इथं? मला गणिकोला आणायचं. पण तो दिसय पाहिजे का? इथं काय तर आणते का लावायला? अय्यो. म्हणजे ते दिसशील. नंतर तिकडं गेली की तिथं मग तुळशीची इथं लावा.
हो, इतकं झाड आहे की.
हा.
तर ना आता आपण हे अख्खं अंगण झाडूया.
Katta ताराबाईच्यात आता कुत्रा आहे का? वहिनी झोपलाय काय? माझा काय ताराबाईच्यात कुत्रा आहे का म्हणलं झोपलाय. नाही बाई, कुत्रं नाही. बसली या. कुत्रा आहे का म्हणलं? काय आहे का? अगं ताराबाईच्यात कुत्रा आहे का?
आता सगळं आपलं झालं आहे. थोड्या मम्मीचं पडते बघू आता मम्मी थोड्यानं काय करते ते.
तुझ्या कुत्र म्हणलं ताराबाईच्यात आहे का?
ताराबाईच्यात होय आहे की ते कुत्रं
आहे?
चला आपण जाऊया मम्मीकडे, काय करते बघू मम्मी.
आपलं लांब हाक मारले तर नाही ना, कुत्रं आहे काय बांधलेला बॅग टाकली.
हो इकडे मम्मी गवत काढते आता. इतकं सगळं गवत काढलं इथलं. मम्मी कुठे काढते गवत?
शेरडांना भरून कुणाला नाही म्हणलं.
कुठे कुठे आहे की?
शेरडांना काढा म्हणलं आहे म्हणून. तुम्हाला पण शाळेत यायला लागतं.
बघा इकडं पण ऊस आहे.
दाखवते का ते गवत किती?
गवत अजून किती किती वाढलं.
इकडं अजून लय आहेत, तर दाखवते. इकडं असा हा रस्ता आहे, तिथपर्यंत आहे. अजून इकडं आपला ऊस आहे. हे कडवा ते लोकांचा आहे, आमच्या शेजाऱ्यांचा. का सर्व आपलं बघत आहे. हा ऊस आहे बघा, आभाळ पण यायला लागलं आता, वारं सुटलंय. हो इकडं पण आहे, हो हे पण आपलंच आहे. सो इथं इथं फट्टा आहे. तर मम्मा आता कुठं गेली काय माहिती, बघायला लागेल. नका इतकं सगळं काढलं. हम्म का
कुठे गेली तिकडे?
तिकडं गेली ती तिकडं.
लय आलं ना गं.
हो
आत शिरू नको.
नाही तर अडचण नका. इकडं आपलं घर आहे.
कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. काय आता मी घेते गवती काढून थोडं.
आभाळे लागलंय इकडं.
वातावरण कसं आहे?
बघ की वार सुटलंय लय. हा व्हिडिओ आवडला असेल तर
आमची.
आमच्या रॉयल फॅमिलीला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा. Bye bye.